Hello guys, welcome to Plant Doctor, my new YouTube channel. मी सपना गुरव आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत करते. मित्रो, आपण आयुष्य आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याचशा वनस्पती बघतो. बऱ्याचशा वनस्पतींना घेऊन आपल्यामध्ये एक कुतूहलसुद्धा असतं. मी अशाच एका नवीन वनस्पतीची आज तुम्हाला ओळख करून देत आहे. या वनस्पतीला आपण डेझर्ट रोज किंवा ॲडॅनियम म्हणून ओळखतो, म्हणजेच वाळवंटी गुलाब. ह्याची फुलं जर तुम्ही बघितली तर वेगवेगळ्या प्रकारांमध्ये याची फुलं आपल्याला बघायला मिळतात. हे सिंगल प्लेटेड पिंक कलरचं आहे. याच्या व्यतिरिक्त double plated double plated red colour, single plated red colour या कलर्समध्ये याची फुलं अवेलेबल असतात. ह्याचं खास वैशिष्ट्य असं की ह्याचा जो खालचा बुंदा आहे, तुम्ही जर हा बुंदा बघितलात तर हा बुंदा खूप फुगीर असतो. ह्याचं वैशिष्ट्य असं आहे की या फुगीर बुंद्यामध्ये ही वनस्पती आपल्यासाठी लागणारं जे पाणी आहे ते साठवून ठेवते, जेणेकरून जरी या वनस्पतीला पुढे तीन वर्ष पाणी नाही मिळालं तरीसुद्धा ही त्या बुंद्यातील पाण्यावरती स्वतःला जगवू शकते. त्यामुळे या वनस्पतीला पाणी फारसं लागत नाही. जसं आपला निवडुंगाचा प्रकार असतो जो विना पाण्यावरती सुद्धा जगू शकतो, तशीच ही वनस्पती आहे. ह्याचे <clears throat> जास्तीत जास्त वापर याचा बोन्सायसाठी केला जातो. ह्याचा जो हा बुंदा आहे हा डेरेदार बुंदा फुगवून घेऊन वरून इथून प्रुनिंग केलं जातं, ज्याच्या स माध्यमातून खाली इथे अनेक फुटवे तुम्हाला पाहायला बघ मिळतील. या फुटव्यांमुळे हे वृक्ष ज्यावेळी मोठं होतं त्यावेळी याचे डेरेदार आकार प्राप्त होतो आणि दिसायला इतकं सुंदर दिसतं की बघणारा बघतच राहू शकतो. त्यामुळे याचा वापर जास्तीत जास्त बोन्सायसाठी केला जातो. आणि ही वनस्पती अजूनही तशी पाहिली तर अपरिचितच आहे, परंतु याची फुलं, याच्या पानांचा आकार आणि ह्यांचं याचं दिसणं आणि याचं टिकणं या सर्व वैशिष्ट्यांमुळे ही वनस्पती आज लोकप्रिय होत आहे. साधारणपणे एक ॲडेनियमचं रोप ज्याचा बोन्साय कम्प्लिटली केला गेला आहे असं रोप जर आज तुम्ही मार्केटमध्ये घ्यायला गेलात तर त्याची प्राईस अडीच हजार ते तीन हजारपर्यंत बसेल. पण हाच हाच बोन्साय जर तुम्हाला स्वतः करायचा असेल तर तुम्ही एक छोटं रोप पन्नास साठ रुपयापर्यंत विकत आणून त्याचा हा बुंदा डेरेदार करून पुन्हा त्याच्यावरती असेच फांद्या विकसित करून तुम्ही दीड ते दोन वर्षामध्ये स्वतःचा बोन्साय घरामध्ये तयार करू शकता. निवड करताना रोपाची निवड अशी करा की जेणेकरून हा खालचा बुंदा मोठा असेल, एका फांदीवरती रोप कमीत कमी पाच ते सात इंच उंच वाढलेलं असेल, जेणेकरून तुम्हाला ते बोन्साय करण्यासाठी अधिक सोयीस्कर पडेल. धन्यवाद.